पोलीस आयुक्तालयाच्या वतीने नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील हस्तगत मुद्देमालाचे हस्तांतरण. नाशिक रोड पोलीस आयुक्तालय परिमंडळ एकच्या वतीने नाशिक रोड येथे मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रम नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे पार पडला. यावेळी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच परिमंडळ एकच्या उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त सचिन बारी, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या हस्ते मुद्देमाल परत देण्यात आला. तब्बल पंच्याण्णव लाख रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादींना परत देण्यात आला. मोटरसायकली, कॅश पैसे, सोने आदी वस्तू फिर्यादींना परत देण्यात आल्या. यावेळी फिर्यादींच्या चेहऱ्यावर वस्तू परत मिळण्याचा आनंद दिसून येत होता. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह सर्व पोलीस स्टेशन परिमंडळ एक मधील सर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते.
थोडक्या वेळामध्ये आमच्या गुन्ह्याची उकल करून आमचा मुद्देमाल परत मिळवून दिला, याबद्दल सर्वांचे फार फार अभिनंदन, फार फार धन्यवाद. आता जी आमची केस आहे ती केसचा लवकर निकाल लागून शेवटचं अगदी काम थोडं राहिलेलं आहे ते आपल्याकडनं निश्चितपणे पूर्ण होईल आणि आम्हाला पूर्ण समाधान मिळेल, याबद्दल आपला धन्यवाद देतो. फार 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 धन्यवाद.
शेळके सरांच्या टीमनी, गणेश सर शेळके सरांच्या टीमनी सगळ्यांनी मला व्यवस्थित सपोर्ट करून पाच महिन्याच्या आत सगळं हे मदत केली. त्यांचे सगळ्यांचे आभार. रामदास सरांचे प्रथम आपल्या वडिलांसारखं त्यांनी मला खूप हे केलं. या सिस्टीममध्ये अशा सरांची गरज आहे सर, कारण मला नाही का जेवढा जेवढा मी रिलेटिव्हला सांगितलं ना की नाही नाही पोलीस लोक असेच असतात, मदत नाही करत म्हणे, तुला असेच चकरा मारायला लावतील म्हणे. मी एवढी रडायचे ना सर, रात्रंदिवस मी रडतच बसायचे. ते मला ओरडायचे, झोप तू वेडी होशील म्हणे, सोनं गेलं तर जाऊ दे जाऊ दे म्हणे, माझं सोनं खरं तू ये म्हणे, जाऊ दे मी कमवून पैशांनी निघल म्हणे सोनं परत. पण नाही सर, सर माझे मिस्टर खूप शून्य.
हमारा दोस्त, सच्ची बात बताता हूँ, कानून एक दोस्त हम लोग पढ़ते हैं, बट पहली बार मैंने देखा है। मेरे घर में पहुंच गया और मेरे को क्या क्या जरूरत है, मेरा परिवार का क्या ताकत देने का, ये सब कुछ उन लोग किया। I really appreciate Devlali police station, इतना मेरे लिए किया, इतना मेरे लिए किया, और सच में बोलता हूं उनको मेरे परिवार में एक रख दिया। और स्पेशली सब लोगों को, बट एक व्यक्ति को मैं बहुत मिस करता हूं, मिस्टर कुंदन सोनावन साहब। और कारण क्या है ना, मेरा बीवी को एक बहन जैसा बन गया. अब क्यों, वही सबसे ज्यादा डरा हुआ था और रोज आप घर में आता था, फोन कॉल करता था, बोलता था देख लीजिए आपके लिए हम सब देवलाली पुलिस स्टेशन में आपके लिए खड़े हैं. इतना अच्छी तरीके से उन्होंने हम लोग को हिम्मत दे के खड़े हुआ और उनको मृत्यु मेरे को एक भाई तो मैंने मिस कर दिया ऐसा लगता है. चलेगा वो. रियली मैं देवलाली पुलिस स्टेशन को thank you बोलना चाहता हूं. और उन लोग किया ना, एक मूवी के जैसा लगा मेरे को. आ, मैं एफ I R file KIA, दस मिनट में सब आरोपी को पकड़ लिया. तो इतना फास्ट, तो मैंने सुना था Mumbai police is number one, but मैं तो बोलता हूँ Deolali police was number one. Really I appreciate really for that. Okay, but मैं आप लोग को एक विनती, मिच्छामी दुक्कड़म पहले ही बोल देता हूं, मेरा शब्द में गलत है तो प्लीज माफ कर दीजिए. मैं बोल सकता है एक थोड़ा कठिन बात है, मैं बोल सकता है क्या मैडम? ये आरोपी को हम लोग पकड़ लिया. वेरी
ज्या लोकांनी मला या वयात माझे एवढे मा महागा मोलाचे माझ्या मिस्टरांच्या आठवणीचे दागिने मला परत दिलेत, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप आभार मानते त्यांचे. मला वाट बघायला लागेल, better late than never असाच मी विचार करत होते. पण माझ्या प्रयत्नांना आणि आपल्या सगळ्यांच्या कष्टाला, धडपडीला यश आलं. माझे सहकारी म्हणून आज माझ्याबरोबर आलेले वडगावकर सर म्हणून आले, सांगळे साहेब म्हणून शेजारचे आहेत माझे, त्या सगळ्यांनी मला खूप धीर दिला. महत्त्वाची गोष्ट, मोनिकाताईंनी मला खूप धीर दिला, मिळणार म्हणे मॅडम, काळजी नका करू. त्यामुळे मी निश्चिंत झाले होते. नाहीतर मी तीन महिने मी टेन्शनमध्ये होते. डॉक्टरनी मला सांगितलं तुमची शुगर वाढली, आम्ही काय करू शकत नाही. पण माझी शुगर कमी करण्याचं काम आपल्यासारख्या सहकार्याने केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानते. आणि यापुढेही अशीच आमच्यासारख्या वृद्ध लोकांना मदत करा आम्हाला, कारण आम्हाला.
Zone two D C P zone two व त्यांचे सर्व सिनियर पी आय यांनी अ, मागच्या काही महिन्यांमध्ये जे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे, तर मुद्देमालाचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टी म्हणजे अ, जे फिर्यादी आहेत त्यांना हा मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि साधारण एक कोटी रुपयाचा मुद्देमाल, मग त्याच्यामध्ये कॅश आहे, अ, सोने चांदीचे दागिने आहेत, त्याचबरोबर अ, मंदिरातून चोरी झालेले अ, काही मुकुट आहेत, त्याचबरोबर काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, की जे नाशिक शहरातून चोरी होऊन आम्ही रिकवर केलेले आहेत नाशिक पोलिसांनी. तर हे आज अ, आम्ही एक पंच्याहत्तर फिर्यादींना तो मुद्देमाल परत केलेला आहे आणि त्याबद्दल D C P zone two व सर्व झोन टूमधील सिनियर पी आय हे नाशिक पोलीसमध्ये कार्यरत असलेले यांचं मी अभिनंदन करतो.
सर, नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये मोठी कारवाई आली. वीस लाख बावीस हजाराचा मुद्देमाल त्यांनी हस्तगत केला आणि तो वाटप पण केला. त्यांना काही रिवॉर्ड अवॉर्ड देणार का सर?
आमच्याकडे डिटेक्शन झाल्यावर आम्ही त्यांना सी पी ऑफिसला बोलवून घेतो, एकतर क्राईम मीटिंगमध्ये त्या ठिकाणी सत्कार करतो आणि जे सर्व डिटेक्शन झालेले आहेत त्या सर्व डिटेक्शन्समध्ये सिनियर पी आय त्यांचे डिटेक्शन्स पुटअप करतात आणि प्रत्येकाला रिवॉर्ड आपण नाशिक पोलीसमध्ये देतो.
सर, जसं आता जे पीडित व्यक्तीने नाशिक पोलीस दलाचे आभार व्यक्त केले, त्यांचा मुद्देमाल परत मिळाला, परंतु त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला असं आहे की आरोपी सात दिवसात दहा दिवसात सुटतो. जे पोलीस आपलं काम करतात, कायदा कुठेतरी काही बाकी इतर गोष्टी कमी पडतात, याबद्दल काय उपाययोजना करता येऊ शकतात सर?
ज्यांनी त्या फिर्यादींनी आमचे आभार मानले आणि आमच्या आम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले तर त्यांचं मी खरोखर आभार मानतो. आणि माझे जे नाशिक पोलीसमधील सर्व अधिकारी अंमलदार त्यांनी मेहनत करून हा आजचा प्रसंग आणि आजचा सोहळा यशस्वी केला त्यांचे मी खूप आभार मानतो. आणि आपण जे काही बेलमधलं जे बद्दल जे म्हणालात तर ते पोलीस विभाग त्यांच्या परीने जे काही करताय ते आम्ही करतो. काही गोष्टी ज्या पोलीस विभागाच्या अखत्यारीतील नाही त्याबद्दल या ठिकाणी बोलणं योग्य राहणार.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक रोड प्रतिनिधी भैयासाहेब कटारे.